नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती गुरुकुल एक या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला भाग हा सामान्य रूपावरती असणार आहे. मागील भागामध्ये आपण विभक्ती हा टॉपिक पाहिलेला आहे, त्यामध्ये आपण सामान्य रूपाचा थोडक्यात अभ्यास केलेला आहे. पण आजच्या भागामध्ये आपण सामान्य रूपाचा अगदी बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत अभ्यास करणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, तुमचा अधिक न वेळ घेता आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सामान्य रूप. तर त्यावर सामान्य रूप म्हणजे काय, सामान्य रूप म्हणजे काय ते आपण ते अगोदर आपण समजून घेऊया. तर मित्रांनो, सामान्य रूप म्हणजे प्रत्यय लागताना प्रत्यय लागताना शब्दाच्या मूळ रूपात बदल होतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. काय म्हणतात? सामान्य रूप. कधी म्हणतात? प्रत्यय लागताना शब्दाच्या मूळ रूपात बदल होतो, शब्दाच्या मूळ रूपात बदल होतो त्याला सामान्य रूप असे म्हणतात. आणि हा बदल कधी होतो किंवा कुठे होतो? तर हा बदल शब्दाच्या शेवटच्या अक्षरातील स्वरात होतो. हा बदल शब्दाच्या शेवटच्या अक्षरातील स्वरात होतो. पुढे आहे मित्रांनो, सामान्य रूप कसे होते ते आपण पुढील उदाहरणाद्वारे समजून घेऊया. सामान्य रूप कसे होते ते आपण पुढील उदाहरणाद्वारे समजून घेऊया. आता आपण काय पाहिले मित्रांनो, सामान्य रूप म्हणजे काय? तर सामान्य रूप म्हणजे प्रत्यय लागताना शब्दाच्या मूळ रूपात जो बदल होतो त्याला सामान्य रूप सामान्य रूप असे म्हणतात. तर हा बदल शब्दाच्या शेवटच्या अक्षरातील स्वरात होतो ते आपण पाहिले. आणि आता आपण पाहणार आहोत सामान्य रूप कसे होते ते उदाहरणाद्वारे समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला लगेच समजून जाईल. आता पुढे उदाहरण आहेत, शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली. दुसरं उदाहरण आहे, घराजवळ विटांचा कारखाना आहे. पुढे आहे, मासे तळ्यामध्ये राहतात. चौथं उदाहरण आहे, त्याने अभ्यास केला. तर मित्रांनो, तुम्ही उदाहरणे पाहिलेली आहेत. तर या उदा उदाहरणामध्ये सामान्य रूप कसं झालेलं आहे ते तुम्हाला खाली मी समजावून सांगतो, तुम्ही तो काळजीपूर्वक पहा. तर वरील उदाहरणामध्ये हायलाईट केलेले शब्द म्हणजे ते कलरमध्ये शब्द आहेत ते मूळ रूप, सामान्य रूप व त्याला लागलेल्या विभक्तीचा प्रत्यय आपण पुढील तक्त्याद्वारे समजून घेऊया. वरील ते उदाहरण दिलेले आहेत. या उदाहरणामध्ये विभक्ती प्रत्यय लागलेला शब्दाचं सामान्य रूप आणि मूळ रूप पुढील तक्त्याद्वारे आपण समजून घेऊया. तर पहिलं उदाहरण काय होतं आपलं की शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली. शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली. तर मूळ शब्द काय येईल? तर मूळ शब्द हा शिक्षक येईल आणि त्याला विभक्ती प्रत्यय कुठला लागलेला आहे? नी. तर प्रत्येक विभक्तियुक्त शब्द कुठला होईल? शिक्षकांनी. आणि सामान्य रूप कधी होते? तर विभक्ती प्रत्यय काढला ना तो शब्द खाली शिल्लक राहतो, त्याला सामान्य रूप असे म्हणतात. तर आपण विभक्ती प्रत्यय कुठला लागलेला आहे? नी हा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे, तो आपण हे काढून टाकूया. तर खाली काय आले? शिक्षका. तर शिक्षक आहे, शिक्षक या शब्दाचे सामान्य रूप आहे. आपलं पुढचं उदाहरण आहे घराजवळ विटांचा कारखाना आहे. घराजवळ विटांचा कारखाना आहे. तर ते घराजवळ विटांचा आहे या शब्दांचं मूळ रूप आणि सामान्य रूप आपण समजून घेऊया. तर मूळ रूप आहे घर. मूळ रूप आहे घर. त्याला विभक्ती प्रत्यय लागल्यानंतर किंवा हे शब्द घ्यावे लागलेला आहे, जवळ हे शब्द घ्यावे लागलेला आहे, तर काय होईल? घराजवळ. मूळ शब्द काय आहे? घर. आणि शब्द अव्यय लागल्यावर घराजवळ होईल. आणि आपण सामान्य रूप कधी म्हणतो? ज्यावेळेस ती विभक्तियुक्त आलेला प्रत्यय किंवा शब्दयोग्य अव्यय काढल्यानंतर जे शेवटी शिल्लक राहते त्याला आपण सामान्य रूप असे म्हणतो. तर जवळ हे आपण कॅन्सल केले तर सामान्य रूप काय होईल? घरा. तर घराजवळचे सामान्य घर या मूळ शब्दाचे घर या मूळ शब्दाचे घरा हे सामान्य रूप होईल. पुढचं वाक्य आहे मासे तळ्यामध्ये राहतात. तर आता मूळ शब्द काय होईल? आता मूळ शब्द होईल तळे. हा मूळ शब्द झाला. त्याला शब्द घ्यावे लागल्यानंतर काय होईल? तळ्यामध्ये. शब्द घ्यावे लागल्यानंतर तळ्याचे तळ्यामध्ये असे होईल. तर आपण नेम काय सांगतो की सामान्य रूप ओळखायचं कसं, की मूळ शब्दाला कोणताही विभक्ती प्रत्यय लावायचा किंवा शब्दयोग्य अव्यय लावायचा आणि नंतर तो काढून टाकायचा. तर आपण काय शब्दयोग्य अव्यय लावलाय? मध्ये. मध्ये शब्दयोग्य अव्यय लावलाय तर आपण कॅन्सल करणार आहे. खाली शिल्लक तळ्या.
तर तळे या शब्दाचे सामान्य रूप आहे तळ्या. काय आहे? तळ्या. वरचा आपला एक फायदा राहिला आहे विटांचा. तर याचा मूळ शब्द काय येईल? विटांचा. वीट असा याचा मूळ शब्द आहे. त्याला विभक्ती प्रत्यय लागल्यानंतर याचा शब्द काय होईल? विटांचा. विटांचा असा होईल. त्याला चा हा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे. तर सामान्य रूप कसं करायचं? जो विभक्ती प्रत्यय लागलेला आहे तो विभक्ती प्रत्यय आपण काढून टाकायचा. तर चा हा प्रत्यय काढला, खाली काय शिल्लक राहिलं? विटा. तर वीट या शब्दाचं सामान्य रूप होईल विटा. काय होईल? विटा. मित्रांनो, अनेक उदाहरण घेऊ, त्यामुळे तुम्हाला लगेच समजून येईल. पुढचं उदाहरण आहे त्याने अभ्यास केला. त्याने अभ्यास केला. तर त्यानेचा मूळ शब्द काय येईल? तो. काय येईल? तो. त्याला ने हे प्रत्यय लागल्यानंतर काय होईल? त्याने. त्याने हे विभक्तियुक्त किंवा प्रत्ययुक्त शब्द तयार होईल. तर आपल्याला त्याचं सामान्य रूप करायचं आहे, तोच सामान्य रूप करायचं आहे. तर काय होईल? आपला नियम काय सांगतो की जो विभक्ती प्रत्यय लागलेला आहे तो विभक्ती प्रत्यय काढायचा आणि शेवटी जे शिल्लक राहील ते त्याचे सामान्य रूप असेल. तर याला विभक्ती प्रत्यय लागलेला आहे ने, तर खाली काय शिल्लक राहिलं? त्या. तर त्या हे तो या शब्दाचे सामान्य रूप आहे. तर मित्रांनो, आपण खाली तक्ता पाहूयाच, त्या तक्त्यावरून देखील तुम्हाला समजून येईल. हा तक्ता ह्याच उदाहरणावरती आधारित आहे. तर मित्रांनो, मूळ शब्द काय आहे? शिक्षक. शिक्षकांना आपण नी ही विभक्ती लावली. कोणती? नी हा विभक्ती प्रत्यय लावला. प्रत्येक शब्द होईल शिक्षकांनी. आता आपल्याला याचं सामान्य रूप कसं करायचंय? जो विभक्ती प्रत्यय लागलेला आहे तो विभक्ती प्रत्यय काढून टाकायचा. खाली काय आलं? शिक्षका. तर शिक्षका याचे सामान्य रूप आहे. पुढचा शब्द आहे मूल. वाक्य काय होतं? शिक्षकांनी मुलांना शाबासकी दिली. तर मूल हे मुलांचे मुलांना या शब्दाचे मूळ रूप होईल मूल. काय होईल? मूल. आणि त्याला विभक्ती प्रत्यय आपण काय लावला? मुलांना. तर ना हा विभक्ती प्रत्यय लागलेला आहे, तर प्रत्ययुक्त शब्द तयार होईल मुलांना. ते सामान्य रूप कसं तयार करायचं आहे? जो विभक्ती प्रत्यय लागलेला आहे तो विभक्ती प्रत्यय काढायचा.
आणि खाली काय शिल्लक राहिले? मुला. तर मूल या शब्दाचे सामान्य रूप होईल मुला. पुढे आहे मित्रांनो, पुढचं उदाहरण होतं आपलं, घराजवळ विटांचा कारखाना आहे. काय होतं? घराजवळ विटांचा कारखाना आहे असं आपलं उदाहरण होतं. तर यामधील घराजवळ या शब्दाचं मूळ रूप होईल घर. काय होईल? घर. तर घर या शब्दाला जवळ हे शब्द योग्य अव्यय लावल्यानंतर घराजवळ हा प्रत्ययुक्त शब्द तयार होईल. घर या शब्दाला जवळ हे शब्दयोग्य अव्यय लावल्यानंतर घराजवळ हे प्रत्ययुक्त शब्द तयार होईल. तर आता आपल्याला सामान्य रूप तयार करायचे आहे. आपण नियम काय सांगतो, जो प्रत्यय लागलेला आहे किंवा शब्द योग्य अव्यय लागलेला आहे तो काढून टाका. तर जवळ हे आपण काढून टाकले, खाली काय शिल्लक राहिले? घरा. तर घरा हे घर या शब्दाचे सामान्य रूप आहे. त्याच उदाहरणामध्ये काय होतं, घराजवळ विटांचा कारखाना आहे. तर विटांचा या शब्दाचे मूळ रूप काय होईल? वीट. काय होईल? वीट हा मूळ शब्द आहे. त्यांना आपण विभक्ती प्रत्यय कोणता लावला? चा हा विभक्ती प्रत्यय लावलेला आहे. चा हा विभक्ती प्रत्यय लागल्यानंतर प्रत्ययुक्त शब्द तयार होईल विटांचा. आता एवढं केल्यानंतर प्रत्यय लावल्यानंतर किंवा शब्द अव्यय लावल्यानंतर मूळ शब्दाला तो काढायचा, तो फक्त झाकून घ्यायचा किंवा कॅन्सल करायचा. खाली काय शिल्लक राहील? विटा. तर विटा हे वीट या शब्दाचे सामान्य रूप आहे. पुढे आहे मित्रांनो, पुढचं उदाहरण होतं आपल्या मित्रांनो, मासे तळ्यामध्ये राहतात. मासे तळ्यामध्ये राहतात. तर तळ्यामध्ये या शब्दाचे मूळ रूप होईल तळे. काय होईल? तळे. तर तळे या शब्दाला मध्ये हे शब्द योग्य अव्यय लावल्यानंतर मध्ये हे शब्द योग्य अव्यय लावल्यानंतर तळ्यामध्ये हे प्रत्यययुक्त शब्द तयार होईल. तर आता आपल्याला याचं सामान्य रूप कसं तयार करायचं? तर मध्ये हे शब्द योग्य अव्यय किंवा या ठिकाणी प्रत्यय जर असता तो आपण काढला असता. तर खाली काय शिल्लक राहिलं? तळ्या. तर तळ्या हे याचं सामान्य रूप आहे. पुढचं आपलं उदाहरण होतं मित्रांनो, त्याने त्याने अभ्यास केला. तर त्याने या शब्दाचं मूळ रूप होईल तो. आता तो या शब्दाला आपण ने हे विभक्ती प्रत्यय लावला. तो या शब्दाला आपण विभक्ती प्रत्यय लावला त्याचा शब्द काय होईल? प्रत्ययुक्त शब्द त्याने. त्याने हा शब्द प्रत्ययुक्त तयार झाला. आपण काय केलं? मूळ शब्द घेतला, त्यानेचा मूळ शब्द होईल तो. तोला विभक्ती प्रत्यय लावल्यानंतर त्याने हा शब्द तयार होईल. काय? त्याने. तर आपण त्याने सामान्य रूप काय करायचंय? तो सामान्य रूप काय करायचं आपल्याला? तर प्रत्यय लागल्यानंतर किंवा शब्द योग्य अव्यय लागल्यानंतर तो काढायचा. तर आपण हा कॅन्सल केला किंवा इथे आपण कॅन्सल केला, खाली काय शिल्लक राहिलं? त्या. तर तो या तो या शब्दाचे सामान्य रूप होईल त्या.
पुढे आहे मित्रांनो, वाक्यात जे शब्द येतात त्यातील विशेषतः नामे व सर्वनामे ही जसे तशी त्यांच्या मूळ स्वरूपात न येता त्यांच्या रूपात कधी कधी बदल करावा लागतो. तर मित्रांनो, वाक्यात जे शब्द येतात विशेषतः नामे व सर्वनामे ही जसे तशी वाक्यामध्ये मूळ स्वरूपात येत नाहीत, त्यांच्यामध्ये बदल करावा लागतो, त्यावेळेस वाक्याला अर्थ प्राप्त होतो. आता आपण ते उदाहरणाद्वारे समजून घेऊया. उदाहरण आहे, शिक्षकांनी गोविंदाला वर्गात शाबासकी दिली. शिक्षकांनी गोविंदाला वर्गात शाबासकी दिली. तर वरील वाक्यामध्ये शिक्षक, गोविंद, वर्ग ही जसे तसे वाक्यात न ठेवता त्यांच्यामध्ये बदल केलेला आहे. काय केलेला आहे? त्यांच्यामध्ये बदल केलेला आहे. तो कसा? शिक्षकांनी गोविंदला वर्गात, शिक्षकाचे शिक्षकांनी केले, गोविंदचे गोविंदला केले आणि वर्गाचे वर्गात केले. आहे त्यांच्या रूपात बदल झालेला आपल्यास पाहावयास मिळतो. तर नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपात हा जो बदल किंवा विकार होतो, नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपात हा जो बदल किंवा विकार होतो त्याला विभक्ती असे म्हणतात. हा विभक्ती टॉपिकमध्ये आपण पाहिलेलंच आहे. तर मित्रांनो, आता आपण काय पाहिलेलं आहे की वाक्यात जे शब्द येतात, वाक्यात जे शब्द येतात ते जसे तसे येत नाही. विशेषतः नामे नामे व सर्वनामे यांच्यात मूळ स्वरूपात बदल होतो. तो कधी होतो बदल, तो कधी करावा लागतो, खाली उदाहरण आपण समजून घेतलेलं आहे की शिक्षकांनी गोविंदला वर्गात शाबासकी दिली. तर याचा मूळ शब्द काय होईल? शिक्षक, शिक्षक, गोविंद आणि वर्ग. आपण जर म्हणलं शिक्षक गोविंद वर्गात शाबासकी दिली, शिक्षक गोविंद वर्गात शाबासकी दिली, तर आपल्याला वाक्याला अर्थ प्राप्त होत नाही आणि आपल्याला ऐकायला देखील व्यवस्थित वाटत नाही. तर त्यांनी काय केलं, विभक्ती प्रत्यय लावले, त्यांच्यामध्ये बदल केला, त्यांच्या मूळ स्वरूपात बदल केला. शिक्षकाचं शिक्षकांनी केले, गोविंदचं गोविंदला केले आणि वर्गाचं वर्गात केले. तर आता वाक्य वाचून बघू आपण. शिक्षकांनी गोविंदला वर्गात शाबासकी दिली. तर या वाक्याला आपल्याला अर्थ प्राप्त झालेला पाहावयास मिळतो. तर मित्रांनो, नामाच्या किंवा सर्वनामाच्या रूपात हा जो बदल किंवा विकार होतो त्याला विभक्ती असे म्हणतात. तर मित्रांनो, हा होता आपला सामान्य रूपाचा भाग एक. तर आपला भाग दोन देखील सामान्य रूपावरच असणार आहे. तर मित्रांनो, सामान्य रूप हे आपण अगदी बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत शिकत आहोत. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तुम्हाला जर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.